Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक 12 मार्चचा धनगर समाज निकाल आमच्याच बाजूनं, हेमंत पाटील. राज्य सरकारनं मला नोटीस पाठवून मुंबई उच्च न्यायालयामध्ये 12 मार्चला उपस्थित राहण्यासाठी कळवलं आहे. या नोटिसीचा सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचे संकेत मिळत आहेत. भारत अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय हेमंत पाटील साहेब तसंच धाडसी नेते पत्रकारांशी बोलताना यावेळी ही सर्व माहिती देत होते. हेमंत पाटील साहेब गेली 8 ते 10 वर्ष धनगर समाजाचा लढा लढतात. 225 जन आंदोलनं, मोर्चे, उपोषणं, 7 वेळा तुरुंगवास, 11 वेळा गुन्हा दाखल करण्यात आला त्यांच्यावर. पण तरीसुद्धा कुणालाही न घाबरता त्यानंतर त्यांनी 2 वर्षांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धनगर आणि धनगड ह्या एकच जाती आहेत या संदर्भातील सर्व पुरावे कोर्टासमोर सादर केले आणि सरकारला जेरीस आणलं. सततचा पाठपुरावा, तळमळ, चांगले वकील घेऊन त्यांनी राज्य सरकारला दिनांक 12 मार्चला आपली भूमिका काय आहे याबद्दल पुढे येण्यासाठी भाग पाडलं. आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत दादा पाटील, माननीय राम शिंदे या सर्वांनी तर जाहीरच केलं आहे की 12 मार्चला आम्ही आरक्षणाबाबतीत उच्च न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करू. माननीय हेमंत पाटील साहेब म्हणतात की हा महाराष्ट्रातील धनगर समाजाचा विजय आहे. बरं, एवढ्यावरच हेमंत पाटील साहेब थांबले नाहीत, तर त्यांनी समाजाला या अगोदरच सांगितलं आहे की धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करायची असेल तर जातीचे दाखले काढण्यासाठी जिल्हाधिकारी व सक्षम अधिकारी यांच्याकडे अर्ज करावेत आणि समाजानं हा प्रतिसाद देत अर्ज भरणं चालू सुद्धा केलं आहे. आता राज्य सरकारनं काहीही अडचणी निर्माण केल्या तरी हेमंत पाटील साहेब उच्च न्यायालयामध्ये घाम फोडून आरक्षण आपल्या हक्काचं हिसकावून घेतीलच. तरीही महाराष्ट्रातील सर्व समाजानं त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं नितांत गरजेचं आहे.